किती खराब झाल्या बघा, अजून खराब झालेलं नाहीत खरं, आता हे नेलं तर खराब होणार जाईस्तवर. <laughs> हेच असते बघा नशीब, नशीब म्हणताना ते हेच असते. हो बघा, कुठं हात घालेल तिथं सगळं खायल्यात, फुलल्यात ते. हो बघा, आज दिसतात काय त्या आईला. काल लय हुडकून हुडकून दमलो आणि आज काही वेगळीच गंमत झाली. हो इकडे किती खराब झाले ते, आई शपथ. हे असं असतंय बघा अळंब्याचं पण, हुडकलं तर गावत नाहीत, म्हणून जागा फिक्स माहीत पाहिजे. दोन ठिकाण सापडले मला असं फास झालेलं. एका ठिकाणला तर परवा जायचं म्हणून गेलो नाही आणि तिथंच खराब झालेली. आणि हे ठिकाण तर आज मी पहिल्यांदाच बघतोय. काय नशीब असते बघा. छे, लोकांना मिळत नाही तो. आणि असं खराब झालं की मनाला लई वाईट वाटते. एवढं म्हटलं तर भरपूर पंधरा वीस जण खाल्ली असतील की. छे, आता काय करणार, झाले झाले गेले. इथं कीड लागल्या त्याला, इथं आत कीड लागली बघा, लगेच कीड लागतात. भरपूर उठून खराब झाले तिथं, भरपूर. लय वाईट वाटते मला अळंब्या उठून बाद झाली तर, कारण की माझ्या मित्रांच्या एवढ्या मागण्या असतात अळंब्यासाठी, लय मागणी असते, लय म्हणजे लय. पुरवू शकत नाही मी मित्रासनी. मला तर वाईट वाटतेच आणि माझ्यापेक्षा जास्त वाईट त्यांना वाटते अळंब्या दिलो नाही म्हणून. छे, काय करता. समोर वैरण कापालतो मी, काल इथं येऊन गेलतो खरं त्या जागेला बघितलो नाही, मला माहीतच नाही तिथं उठतात ते. आमच्या गावात बिझनेस आहे अळंबीचा, मी काय मित्रासनीच देतो, मी काय विकत विकत नाही कोणाला. तर लाईक सबस्क्राईब करा, फॉलो करा, कॉमेडी व्हिडिओ असतात, जाऊन बघा हसा. आता वैरण कापायचं मला, चारच पेंड्या कापलोय, हे बघा दहा पेंड्या करायच्या आहेत.
चला मित्रांनो, बाय बाय.